दुःखाला किंवा अपयशाला सामोरं जाण्याची ताकद काही जणांमध्ये फार चांगल्या अर्थाने फार मोठी आहे, काही जणांची अगदीच नाही आहे. हा एक मोठा फरक आपल्याला त्यांच्यातला सांगता येईल. या पिढीचा विकनेस बघायचा झाला तर काही गोष्टी अशा लक्षात येतात की त्यांना नकार पचवता येत नाही. मला हेही ऐकायला मिळतं की प्रवास करून पुण्यातली मुलं मुली मुंबईत येतात, क्लबिंगसाठी येतात. काय झालं, विज्ञान आणि तंत्रज्ञानाने फार भराभर प्रगती केली, खूप मोठे बदल पटापट होत गेले. त्याचवेळी मानवी भावभावना मात्र तिथेच स्थिरावलेल्या होत्या, त्यांच्यामध्ये म्हणावा इतका बदल झालाच नाही ना. नमस्कार, मी डॉक्टर राजश्री पाटील, SNDT महिला विद्यापीठाच्या पोस्ट ग्रॅज्युएशनच्या marathi विभागात मी शिकवते आणि तरुणाईमध्ये मी नेहमी राहत असते. त्यामुळे हा आजचा व्हिडिओ केवळ तरुणांसाठी आहे. तुमच्यामध्ये जी एनर्जी आहे, जो उत्साह आहे, त्या सगळ्या ऊर्जेला सकारात्मकता कशी देता येईल याच्यासाठीचा हा सगळा व्हिडिओ आहे. दोन पिढ्यांमध्ये मोठं अंतर आहे हे खरं आहे, पण आधीची पिढी निवांत आहे असं नाही मला वाटत. कारण हे आधीच्या पिढीने फार मोठं स्थित्यंतर पाहिले की म्हणजे अगदीच तो खूप मोठा आवाज करणारा जड टेलिफोन, वर्तमानपत्र, दूरदर्शन, ते एकदम आत्तापर्यंतचं सगळी जी तंत्रज्ञानामधले जो मोठे बदल झालेत तिथवर सगळं ह्या पिढीने पाहिलेलं आहे. त्या संक्रमणातून गेलेली ही पिढी असल्यामुळे मला वाटतं ते कमी निवांत आहेत, ते खूप जास्त काम करतायत. पण त्यांच्यामध्ये अजून काही असे आहेत जे समरसून जगतायत. आताच्या पिढीला मुळीच नावं ठेवायची नाही आहेत, तेही भरपूर काम करतायत. उलट फार कमी वयामध्ये आता मुलं मुली काम करताना दिसतायत, स्वयंपूर्ण होताना दिसतायत, रोजगार कमावताना दिसतायत. पण त्यांच्यामध्ये तो जो अटेन्शन स्पॅन कमी झालाय ना, ते काळजीचं कारण आहे की त्यांना समरसून जगणं जमत नाहीये. ती घाई आणि ती काळजी मोठी आहे. आत्ताच्या पिढीमधली स्ट्रेंथ पाहायची झाली तर मुलं एकाच वेळेला फार प्रॅक्टिकल आहेत, फार भावनात्मक असे सुद्धा आहेत. म्हणजे मानवी भावभावनांचा विचार करून निर्णय घेताना सुद्धा ते दिसतात आणि दुःखाला किंवा अपयशाला सामोरं जाण्याची ताकद काही जणांमध्ये फार चांगल्या अर्थाने फार मोठी आहे, पण काही जणांची अगदीच नाही आहे. हा एक मोठा फरक आपल्याला त्यांच्यातला सांगता येईल की ते एखाद्या वेळी एखादं अपयश, एखादं दुःख पचवून त्याला पटकन मागे टाकून पुढचा मार्ग ते शोधतात. हे मागच्या पिढीला कदाचित कमी प्रमाणात जमलं असावं. तर ही स्ट्रेंथ आहे आत्ताच्या पिढीची. आणि काही जण असेही आहेत 18-20 वय असलेली मुलं मुली अनेक जण फार निरसपणे समाजसेवासुद्धा करतायत. तर अर्थात असंही झालेलं आहे की त्यांच्या आईबाबांनी आधी फार मोठा स्ट्रगल केलेला आहे आणि त्यानंतर यांचं असं आयुष्य जरा निरामय झालं आहे. त्यामुळे तो दाब नाही आहे की हे इतकंच कमवायचं आहे, ह्याच क्षेत्रात जायचं आहे. आजकाल पालकांच्या बाबतीत चांगली गोष्ट ती एक लक्षात घेता येईल की हेच व्हा तेच करा, हे आजकाल कमी झालं आहे. त्यामुळे काही मुलं कलांकडे, समाजसेवेकडे वळलेली दिसतात आपल्याला, तर ही त्यांची स्ट्रेंथ आहे. या पिढीचा विकनेस बघायचा झाला तर काही गोष्टी अशा लक्षात येतात की त्यांना नकार पचवता येत नाही पुष्कळ वेळा. त्याचं एक मोठं कारण असं असू शकेल की भावंड कमी आहेत किंवा ना अगदी सख्खी भावंड नाहीच आहेत. दुसरं असं की फार काही तंत्रज्ञानामुळे असेल कदाचित ही मुलं बऱ्यापैकी एकलकोंडी झाली आहेत. म्हणजे शेजारी असलेल्या मित्रमैत्रिणीशी बोलण्यापेक्षा कुठेतरी दूर देशात बसलेल्या एखाद्या मित्रमैत्रिणीशी चॅटिंग करणं हे जरा जास्त महत्त्वाचं मानलं जातं किंवा काही प्रमाणात स्टेटस सिम्बलसुद्धा वाटतोय आजकाल. म्हणजे मी हल्ली ऐकते, मी मुंबईत मुलाला वाढवलं, त्याच्याकडून मला हेही ऐकायला मिळतं की प्रवास करून पुण्यातली मुलं मुली मुंबईत येतात, क्लबिंगसाठी येतात, इथवर अगदी विकत घेण्यापेक्षा कुठला आनंद ह्या मुलांनी आजूबाजूला शोधावा, सहज सापडेल तो, सगळी सुखं सहज सापडू शकतील. काही अशा कला प्रकारांमध्ये जीव रमवावा, तशी मुलं मुली आहेत. आणि हीच मुलं मुली पहा इंस्टाग्रामसारख्या माध्यमामध्ये चांगली टिकून राहताना दिसत आहेत. जे कला प्रकारांकडे, मूळ भारतीय संस्कृतीकडे वळलेली आहेत ती टिकून राहताना दिसत आहेत, कारण त्यामध्ये नाविन्य आहे, सौंदर्य आहे, जुन्याकडे म्हणजे मुळांकडे जाण्याची ओढ आहे. आत्ताच्या पिढीमध्ये अटेन्शन स्पॅन कमी होतोय, त्याचं एक महत्त्वाचं कारण खरं तर तंत्रज्ञान हेच आहे. कारण रील्स बघत राहणे, पटापट स्क्रोल करत राहणे, त्यातून पण सगळ्यात मोठा तो एक प्रॉब्लेम झालेला आहे की ते रील्स बघत असताना जेवण पण सुरू असतं, तर कळत पण नाही, आस्वाद घेणं नाही. आपण जर marathi भाषेतली ललित निबंधांची परंपरा वाचली तर इंदिरा संत यांचा गंधगाभारा नावाचा एक ललित लेख आहे. त्यात त्या म्हणतात की मला अशी सवय होती म्हणे बालपणी की जेवण झालं की हात धुवायचा पाण्याखाली, पण हाताचा वास घ्यायचा परत, मग परकराला तो हात पुसायचा. हे जे सगळ्या आपल्या सगळ्या इंद्रियांनी आयुष्य उपभोगणं होतं ते संपलंय, जवळजवळ संपलंय अगदी. त्यामुळे अटेन्शन स्पॅन कमी झाला असेल आणि त्या प्रत त्या मुलांना पालकांनी आणि शिक्षकांनी पुन्हा न्यायला हवं, ते एफर्ट्स थोडे कमी पडत आहेत हेही नक्की. आता खरं तर सोशल मीडियाच्या परिणामाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपल्या एक लक्षात येतं की काय झालं, विज्ञान आणि तंत्रज्ञानाने फार भराभर प्रगती केली, खूप मोठे बदल पटापट होत गेले. त्याचवेळी मानवी भावभावना मात्र तिथेच स्थिरावलेल्या होत्या. त्यांच्यामध्ये म्हणावा इतका बदल झालाच नाही ना. अजूनही आपल्या कुटुंब संस्थेची वीण तेवढीच घट्ट आहे. अजूनही आईबाबा मुलांची, मुलं आईबाबांची, अगदी आजी आजोबांची सुद्धा फार चांगली काळजी करताना घेताना दिसत आहेत. म्हणजे मी हे समोर पाहिलेली चित्र आहेत, अनुभवलेल्या गोष्टी आहेत ह्या, की हे होतंय. पण काय झालं की तंत्रज्ञान आपल्यावर स्वार झालं. म्हणजे अगदी ही तरुण मुलं मुलीच त्याच्या फार आहारी गेली आहेत आणि सगळं बिघडलंय असं नाही. तर आता 50शीत असलेल्या, 60ीत असलेल्या माणसांचं सुद्धा असं झालंय की त्यांनी ते शिकून घेतलं. मग एकटेपणा घालवण्यासाठी असो किंवा काही जणांना असंही वाटतं की मी प्रसिद्ध झालो पाहिजे किंवा झाले पाहिजे कुठल्या ना कुठल्या कारणाने, पण येनकेन प्रकारण मला प्रसिद्धी हवी, हा हावरटपणा वाईट अर्थाने सगळ्या एज ग्रुप्समध्ये आपल्याला दिसतो. तर यासाठी मग काय झालं की तंत्रज्ञानावर आपण स्वार होऊन त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग करण्यापेक्षा तंत्रज्ञान आपल्यावर स्वार झालं आणि ते आपल्याला अगदी कळलंच नाही. पुस्तकं वाचणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण अजूनही सखोल ज्ञान मिळविण्याची ती एक सगळ्यात मोठं साधन आहे. उत्तम पद्धतीची माहिती इंटरनेटवर दिसते आपल्याला, पण ती माहिती आहे, ते ज्ञान नाही आहे. मग त्यासाठी चांगले ब्लॉग्स वाचणं, चांगल्या वेबसाईट्स पाहणं हे आवश्यक आहे. फक्त गुगल करून जे मिळतं ना ती माहिती असते, ज्ञान नसतं ते. जर समजा तुम्ही अगदी सखोल ज्ञानासाठी म्हणून धडपडत असाल तर चांगल्या वेबसाईट शोधणं, चांगले ब्लॉग्स शोधणं किंवा काही PhD प्रबंध मोठ्या प्रमाणात अपलोड झालेले आहेत इंटरनेटवर, पण त्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात आणि ते कष्ट अनेकांना आजकाल नको आहेत. मग त्यासाठी पुन्हा वयोगट डझंट मॅटर असा प्रकार झालेला आहे सगळा. आता ज्ञान ह्या गोष्टीची व्याख्या दुर्गाबाई भागवतांनी फार छान केलेली आहे. त्यांचं म्हणणं, ज्ञानावर नितांत श्रद्धा असणं फार आवश्यक आहे, महत्त्वाचं आहे ते. आणि ज्ञान म्हणजे काय, तर आजच्या आपल्या व्यक्तीचं, विश्वाचं समग्र भान म्हणजे ज्ञान. आता याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आल्या की माणसांचं वागणं, बोलणं, चालणं आणि माणसांचं चराचरावर प्रेम असणं, हे सगळंच आलं त्यात. विश्वाचं भान असणं म्हणजे ज्ञान. हे ज्ञान मिळवण्यासाठी पुस्तकं आवश्यक आहेत आणि जर तुम्ही इंटरनेटवरून माहिती घेत असाल तर मग त्यासाठी नक्कीच तुम्हाला भरपूर कष्ट करून ज्यामध्ये चांगलं संदर्भ साहित्य असेल अशी शोधाशोध करणं खूप आवश्यक आहे.
आयुष्यात ठेहराव अत्यंत महत्त्वाचा आहे आणि सध्याच्या काळात तर कधी नव्हे इतकी निकड ठेहरावाच्या बाबतीत निर्माण झालेली आहे. कारण आयुष्य समरसून जगणं माणसं विसरली आहेत. म्हणजे सकाळी एखादा फोटो आला व्हॉट्सॲपवर शुभ सुप्रभात वगैरेचा आणि त्यात मग काहीतरी तुळशीची छोटीशी फांदी आहे, मंजिरी लागलेल्या आहेत त्याला, पण त्या फोटोकडे पाहत नाही लोक. काय करतात, पटकन पुढे पाठवला. हा जो प्रकार आहे त्यात मग आता तुळशीच्या मंजिरींचा रंग, त्याला बारीक फुलं असतात, त्यांनाही रंग असतो. तर असं रंग, रस, रूप, गंध ह्या सगळ्या म्हणजे पंचेंद्रियाने उपभोगण्याच्या ज्या ज्या म्हणून काही याला आपण सुखाच्या नोंदी म्हणू, त्या सुखाच्या नोंदी घेणं विसरली आहेत माणसं. आणि त्या सुखाच्या नोंदी घेणं म्हणजे ठेहराव आहे. त्यामुळे हॅपीनेस कोशंट आपोआप वाढतो. ह्या नोंदी घेतल्या तर तो कोशंट वाढला तर आपण अत्यंत उच्च दर्जाचं काम करू शकतो. आणि घाईमुळे काय होतं की व्हायचंय प्रसिद्ध मला, मला बाकी गोष्टींशी देणं घेणं नाही असं म्हणून भराभर काहीतरी केलं जातं आणि मग सोशल मीडियाच्या माध्यमातून पटकन प्रसिद्धीसुद्धा मिळते. पण ह्या प्रसिद्धीचा जो चढता आलेख आहे तो फार लवकर आणि अगदी आपटवतो तुम्हाला. तर ह्या गोष्टीचा फार शांतपणे विचार करून मग आपण पावलं उचलली पाहिजे. त्यामुळे ठेहराव फार आवश्यक आहे आयुष्यात. आजच्या पिढीच्या फॅशन सेन्सबद्दल बोलताना मला त्यांना हे सांगावं वाटतंय की आपल्या संस्कृतीमधला जो फॅशन सेन्स आहे त्याची एक फार अशी समृद्ध अशी परंपरा आहे आणि अनस्टिच्ड वस्त्रांची परंपरा आहे आपल्याकडे. त्यामुळे साडी हे आपलं लक्षण आहे म्हणजे सांस्कृतिक परिधानाचं असं. कारण शेवटी कसं आहे की ज्या मातीत जे पिकतं तेच तुमच्या स्किन टोनला अगदी वस्त्रप्रावरणांचं असेल किंवा खाण्यापिण्याच्या पद्धती असतील तेच आपल्याला सूट होत असतं. यातूनच मग मला असं वाटत राहिलं की हातमागावर विणलेल्या वस्त्रांवरच आपण आपली कला परंपरा दाखवावी आणि मग शिल्पकलेच्या प्रेमातून मी ह्या गोष्टी डिझाईन केल्या.
भारताच्या प्राचीन शिल्पकलेप्रती आदरांजली वाहण्यासाठी म्हणून राजसी या ब्रँडची निर्मिती झाली. भारतीय शिल्पकला ही राजसी या ब्रँडच्या निर्मितीची मूळ प्रेरणा आहे. या ब्रँडच्या साड्या, स्टोल्स, बटवे, लॅम्प्स या संकल्पनेवरच आधारित आहेत. प्रत्येक साडीचा पदर आपल्याला एक कहाणी सांगत असतो. ही जी साडी आपण पाहताय त्या साडीचं नाव आहे पत्रलेखा. महाकवी कालिदासाच्या मेघदूतम या महाकाव्यामधील ह्या ओळी आम्ही इथे घेतल्या आहेत. या चित्रातील विरहिणी पतीची व्याकुळपणे वाट पाहते. ह्या साड्या आम्ही थेट विणकरांकडून घेत असतो आणि मग त्यावर काम करत असतो. त्यामुळे थेट विणकरांना पैसे जातात. भारताच्या समृद्ध कला परंपरेचा वारसा मिरविण्यासाठी ह्या वस्तू कृपया खरेदी करा.